तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना। तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना।
बारा किल्ल्यांचा आज आंतरराष्ट्रीय स्तरावर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे.
आराध्य देवव्रत दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना आपल्या मोदीजींच्या प्रयत्नाने व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या देवेंद्रजीच्या प्रयत्नाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले आहेत, शिवनेरी पूर्ण ते आपल्या युनेस्कोमध्ये त्यांना समावेश करण्यात आला आहे. हे आपल्याला आपल्या देशासाठी नाही पण आपल्या जगामध्ये आपल्या देशाची किती उंची वाढवली मोदी साहेबांच्या आशीर् मोदी साहेबांनी हे याच्यामध्ये दिसून येते. आणि यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते, आम्ही पदाधिकारी, आम्ही इथे त्यांचा जल्लोष साजरा करतोय आणि आम्हाला फार खुशी आहे की आमच्या देशाचं नाव फार वरती पोहोचतोय. मी सगळ्यांना एकच सांगेल, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या सर्वांचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या प्रतीक असलेले बारा किल्ल्यांचा आज आंतरराष्ट्रीय स्तरावर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आज हा भारतीय जनता पार्टी आपले सर्व देशवासीय व सर्व शिवप्रेमींसाठी आनंदाचा दिवस असून आज महाराजांच्या गडकिल्ल्यांची जी ख्याती आहे ती आता आंतरराष्ट्रीय स्तरावर जाणार आहे आणि या जागतिक वारशामध्ये यादीमध्ये समाविष्ट झाल्यामुळे या गडकिल्ल्यांवर परदेशी पर्यटकांचा वावरही वाढणार आहे, संशोधनही मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे आणि येत्या येणाऱ्या पिढीसाठी जे सर्व गडकिल्ले संवर्धन करण्यासाठी येत्या पाचशे ते हजार वर्ष हे गडकिल्ले कसे टिकत टिकतील व येणाऱ्या पिढीसाठी कसे बघता येतील, तर यासाठी फार मोठाचा वाटा राहणार आहे. मी एवढंच म्हणेल, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आराध्य महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांच्या किल्ल्या जे बारा किल्ले आहे त्या प्रत्येक किल्ल्यामध्ये एक इतिहास घडलेला आहे. अशा किल्ल्यांना छत्र आपल्या आपल्या आदरणीय मोदीजी यांनी युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट केले. हे खूप म्हणजे मोलाचे ठरले. आज भारतीय भार महाराष्ट्रासाठी व भारतासाठी गर्वाची गोष्ट आहे. जो प जो इतिहास शिवाजी महाराजांचा प्रत्येक महाराष्ट्रातील लहान लहान बालपण मुलांना सर्वांना माहिती आहे, लहानपणापासून ज्येष्ठांना, तो इतिहास आता सर्व जगामध्ये हा एक होणार आहे. व त्या निमित्ताने जे किल्ले आपले त्या किल्ल्यांची पण जे जिवंत राहतील त्याला खूप वेगळी चालना मिळणार आहे.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.